फक्त महिलांसाठी खास महत्त्वाच्या टिप्स. टिप नंबर 1, गरोदरपणात पोटावर खाजू नये. यामुळे प्रेग्नन्सीनंतर पोटावर जास्त प्रमाणात स्ट्रेच मार्क्स येतात. टिप नंबर 2, ज्या स्त्रियांना उष्णतेमुळे लघवीच्या जागी जळजळ होत असेल त्यांनी रोज थंड पाण्यात पाय बुडवून बसावे. तळपायांना तेलाने मालिश करावी आणि टाळूवर देखील खोबरेल तेल लावावे. यामुळे उष्णता कमी होते. टिप नंबर 3, महिलांनी नियमितपणे दररोज 2 खजूर खावेत. यामुळे मासिक पाळी दरम्यान होणारी पोटदुखी, कंबरदुखी कमी होते. तसेच शरीरात हिमोग्लोबिन वाढण्यासाठी देखील मदत होते. टिप नंबर 4, केसांच्या वाढीसाठी केसांना मुळापासून पोषण देणे खूप महत्त्वाचे असते. त्यामुळे आठवड्यातून 2-3 वेळेस शुद्ध तेलाने केसांच्या मुळाशी मसाज करावी. तेलकट केस असतील तर नारळाच्या तेलाऐवजी आवळ्याचे तेल वापरावे. यामुळे जास्तीचा तेलकटपणा कमी होतो. टिप नंबर 5, गरोदर स्त्रियांनी पहिल्या 3 महिन्यात स्वतःच्या तब्येतीची खूप काळजी घेतली पाहिजे, कारण पहिल्या 3 महिन्यात ॲबॉर्शन होण्याचे जास्त चान्सेस असतात. म्हणून वेळोवेळी मेडिसिन्स, आहार, आराम या गोष्टींकडे व्यवस्थित लक्ष दिले पाहिजे. टिप नंबर 6, कोणताही फेस पॅक चेहऱ्याला लावल्यानंतर जास्त सुकू देऊ नये. यामुळे चेहऱ्यातील जास्तीचे पाणी शोषले जाते आणि स्किन खूप ड्राय होते. म्हणून फेस पॅक थोडासा ओलसर असतानाच धुवावा. टिप नंबर 7, महिलांनी जास्तीत जास्त फळं आणि भाज्या, ड्रायफ्रूट्स खावेत, कारण महिलांना प्रेग्नन्सी, ॲबॉर्शन, डिलेव्हरी, वेगवेगळे ऑपरेशन्स यामधून जावे लागते. अशा वेळेस मोठ्या प्रमाणात शरीराची हानी होते. ती शरीराची हानी भरून काढण्यासाठी नियमितपणे पोषक अन्नपदार्थ खाणे महत्त्वाचे असते. टिप नंबर 8, आपल्या घरामध्ये कोणताही मैद्याचा पदार्थ बनवताना मैदाऐवजी गव्हाचा पिठाचा वापर करण्याचा प्रत्येक गृहिणीने प्रयत्न करावा. यामुळे आपण आपल्या फॅमिलीला मैद्यापासून होणाऱ्या दुष्परिणामांपासून वाचवू शकतो, तसेच त्यांचे आरोग्य देखील निरोगी ठेवण्यास मदत करू शकतो. टिप नंबर 9, काही महिला दिसायला तर खूप सुंदर असतात, परंतु कमरेचा भाग खूप वाढलेला असतो, म्हणजेच चरबी वाढलेली असते. त्यामुळे ही चरबी कमी करण्यासाठी अशा सर्व महिलांनी दररोज साखरेचा चहा पिण्याऐवजी ग्रीन टी प्या. यामुळे लवकर चरबी कमी होण्यास मदत होते. टिप नंबर 10, काही स्त्रियांना सकाळी मुलांची शाळा, ऑफिस आणि त्यांचा टिफिन यामुळे अंघोळ करून स्वयंपाक करायला वेळ मिळत नाही, परंतु शक्य असल्यास रात्री लवकर झोपा आणि सकाळी लवकर उठून अंघोळ करूनच किचनमध्ये प्रवेश करावा. यामुळे आपल्या घरात नेहमी लक्ष्मी नांदते. टिप नंबर 11, काही महिला कार्यक्रम किंवा उपवास असतील तर मासिक पाळी पुढे ढकलण्यासाठी मेडिसिन घेतात, परंतु मेडिसिन घेणे अतिशय हानिकारक आहे. त्यामुळे शक्य तितके मेडिसिन घेणे टाळा. या मेडिसिनचे आपल्या शरीरावर साईड इफेक्ट तर होतातच, परंतु मासिक पाळी देखील अनियमित होते. टिप नंबर 12, ज्या महिलांची त्वचा खूप काळवंडलेली दिसते त्यांनी नियमितपणे न चुकता सनस्क्रीनचा वापर करा. यामुळे हळूहळू त्वचेचा काळपटपणा कमी होतो. ते देखील 30 किंवा 50 SPF असलेले सनस्क्रीन वापरण्याचा प्रयत्न करा. टिप नंबर 13, रात्री कितीही कंटाळा आला तरी देखील मेकअप काढून नाईट क्रीम लावल्याशिवाय झोपू नये. यामुळे आपल्या त्वचेवर पिंपल्स येत नाहीत आणि चेहरा मॉइश्चराईज होऊन ग्लो करतो. टिप नंबर 14, केस जर दाट करायचे असतील तर महिन्यातून 1 किंवा 2 वेळेस नियमितपणे केसांना नॅचरल मेहंदी लावावी. यामुळे केसांचे टेक्स्चर सुधारते आणि केस काळेभोर दाट होतात. टिप नंबर 15, ज्या महिलांच्या केसांना फाटे फुटलेले असतील त्यांनी दर महिन्याला थोडे थोडे केस कापावेत. यामुळे फाटे फुटणार नाहीत आणि केस दाट होण्यात देखील मदत होईल. टिप नंबर 16, अगदी कमी वयात केस पांढरे दिसायला लागले असतील तर आपल्या आहारामध्ये मीठ, तिखट, मसाले, चायनीज, फास्ट फूड यांचे सेवन पूर्णपणे बंद केले पाहिजे, कारण अतिउष्णतेमुळे केस लवकर पांढरे होतात. टिप नंबर 17, केसांना कांद्याचा रस लावल्यामुळे देखील केस काळे आणि दाट होतात. टिप नंबर 18, केस सुकवण्यासाठी हेअर ड्रायरचा वापर करू नये. यामुळे केस जास्त कोरडे होतात, म्हणून नैसर्गिकरित्या केस सुकू द्यावेत. टिप नंबर 19, ज्या महिलांचे आयब्रोचे केस खूप पातळ आहेत त्यांनी रोज रात्री झोपताना व्हॅसलीन लावावे. तसेच दररोजच्या मेकअपमध्ये देखील आयब्रो पेन्सिल लावावे. यामुळे तुमचे आयब्रो पातळ दिसणार नाहीत आणि चेहरा देखील सुंदर दिसेल. टिप नंबर 20, कोणताही ब्युटी प्रोडक्ट चेहऱ्यावर लावण्यापूर्वी त्यावर असलेले इन्ग्रेडियंट एकदा नक्की चेक करावे. हानिकारक केमिकल आपल्या आरोग्यासाठी खूप घातक असतात. अतिप्रमाणात केमिकल्सचा वापर केल्यामुळे स्किन कॅन्सर देखील होऊ शकतो, म्हणून नैसर्गिक प्रोडक्ट वापरावेत. टिप नंबर 21, अनेक मुली तसेच स्त्रियांना स्लिम दिसायचे असते, त्यामुळे ते एक वेळचे जेवण टाळतात, परंतु असे करणे चुकीचे आहे. यामुळे शरीरात न्यूट्रिशनची कमतरता होऊ शकते. वजन कमी करायचेच असेल तर कमीत कमी फॅट असलेले पदार्थ खा, यामुळे तुमचे वजन ॲटोमॅटिक कमी होईल. टिप नंबर 22, ज्या महिलांचे केस खूप गळतात त्यांनी अजिबात टेन्शन घेऊ नये, कारण काही वेळा केस गळण्याचे कारण दूषित पाणी, अतिप्रमाणात मेडिसिनचा वापर, ताणतणाव, केमिकलयुक्त शॅम्पू, तेल वापरणे हे देखील असू शकते. रोज जर 50 केस गळत असतील तर हे साधारण आहे, परंतु त्यापेक्षा जास्त केस गळत असतील तर मात्र एकदा डॉक्टरांना जरूर दाखवावे. टिप नंबर 23, महिलांनी स्वतःचा आत्मसन्मान राखायला शिकले पाहिजे. चुकी नसताना देखील खाली मान घालून ऐकणे हे अत्यंत चुकीचे आहे. जिथे आपली चूक नाही तिथे कधीच झुकू नये. यामुळे लोक आपली किंमत कमी करतात आणि आपल्याला कमी लेखतात. तसेच थोडेसे स्वावलंबी बनण्याचा देखील प्रयत्न केला पाहिजे. यामुळे आपल्याला कोणापुढे कधीच हात पसरवायची गरज पडणार नाही.
टिप नंबर 24, ज्या स्त्रियांना प्रेग्नन्सी राहत नाही त्यांनी 50 ग्रॅम गुलकंदमध्ये 20 ग्रॅम बडीशेप मिसळून ती चावून खावी आणि एक ग्लास दूध प्यावे. यामुळे वंध्यत्वाची समस्या लवकर दूर होते असे म्हटले जाते. परंतु हे कितपत सत्य आहे हे मला माहीत नाही. ज्या स्त्रियांना अजूनपर्यंत मातृत्वाचे सुख मिळाले नसेल त्यांनी एक वेळेस हा उपाय करून बघा, कदाचित तुमची समस्या दूर होण्यास मदत होऊ शकते. टिप नंबर 25, तसेच लग्न झाल्यानंतर 1 वर्षापर्यंत प्रेग्नन्सी राहत नसेल तर जास्त वेळ न घालवता लगेच चांगल्या स्त्रीरोग तज्ज्ञांना दाखवावे. यामुळे वेळीच निदान करता येते आणि मातृत्वाचे सुख आपल्या पदरी पडते. टिप नंबर 26, ज्यांना नेहमी फिट आणि स्लिम दिसायचे असेल त्यांनी आहारामध्ये नुसती पोळीच न खाता सर्व प्रकारचे धान्य, कडधान्य, डाळी यांचा समावेश करा. यामुळे सर्व प्रकारचे न्यूट्रिशन शरीराला मिळेल आणि आपण नेहमी हेल्दी राहू. टिप नंबर 27, अतिस्थूलपणाच्या शिकार असलेल्या महिलांनी दुपारच्या वेळेस जेवण केल्यावर लगेचच झोपू नये. झोपायचेच असेल तर जेवणाआधी अगदी थोडा वेळच झोपावे, जास्त वेळ झोपणे टाळावे. टिप नंबर 28, ज्या महिलांना पिरियड्स 2-2 महिने येत नाही त्यांनी आपल्या आहारामध्ये जेवढेही गरम पदार्थ आहेत ते खावेत. गरम पदार्थांमुळे पिरियड्स लवकर येण्यास मदत होते. टिप नंबर 29, आणि ज्या महिलांना महिन्याच्या आत मासिक पाळी येते त्यांनी आपल्या आहारातील जास्त गरम पदार्थ खाणे कमी करावे. यामुळे तुमची मासिक पाळी महिन्याला व्यवस्थित रेग्युलर येईल. टिप नंबर 30, गर्भधारणा नको असेल तर वेगवेगळे इंजेक्शन्स, मेडिसिन्स घेणे टाळावे. यामुळे गर्भधारणा तर टळते, परंतु त्यामुळे वेगवेगळे प्रॉब्लेम्स शरीरात निर्माण होतात, जसे की हार्मोनल इनबॅलन्स होणे, अशक्तपणा येणे, त्वचा निस्तेज होणे इत्यादी. त्यापेक्षा तुम्ही पपई, अननस, कारले, मेथी हे गरम पदार्थ खाऊ शकतात. तसेच इंटरनेटवर अजून काही गर्भधारणा टाळण्यासाठी नैसर्गिक उपाय असतात, त्यांचा वापर करू शकता. टिप नंबर 31, ज्या महिलांना डिलिव्हरीनंतर दूध येत नाही त्यांनी शतावरी कल्प दुधातून घ्यावे. यामुळे दूध वाढण्यास मदत होते. तसेच जेवढेही गरम पदार्थ असतील ते खाण्याचा प्रयत्न करा, यामुळे देखील दूध चांगले वाढेल. टिप नंबर 32, गरोदरपणात जर स्तन खूप कडक झाले असतील आणि दुखत असतील तर दररोज तीळ तेलाने 5 मिनिटे चोळून मालिश करावी. यामुळे स्तनांचा कडकपणा कमी होतो आणि स्तन मऊ होतात. टिप नंबर 33, काही मुलींना लग्नानंतर लगेच प्रेग्नन्सी राहते, परंतु त्यांना ती प्रेग्नन्सी लवकर नको असते. अशा वेळेस ते ॲबॉर्शन करण्याचा निर्णय घेतात, परंतु चुकूनही असे करू नका. जगात अशा भरपूर स्त्रिया आहेत ज्या आई होण्यासाठी प्रयत्न करत आहेत.
परंतु तरी देखील त्यांना मातृत्वाचे सुख मिळत नाही आणि तुम्हाला देवाने न मागता दिलेले आहे तर त्याचा सन्मान केला पाहिजे. काही वेळा आपल्या नशिबात एकच बाळ असते आणि अशा वेळेस जर तुम्ही ॲबॉर्शन केले तर मात्र नवीन बाळ होईलच किंवा लवकर होईल याची काहीही गॅरंटी नसते. म्हणून माझे सर्वांना सांगणे आहे की असा चुकीचा निर्णय चुकूनही घेऊ नका. शेवटी हा ज्याचा त्याचा पर्सनल विषय असतो, परंतु यावर मी फक्त माझे मत सांगितले, बाकी ज्याची त्याची इच्छा. वरील उपयुक्त आणि महत्त्वाच्या टिप्स माझ्या सर्व गृहिणींना आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक करा, इतरांसोबत शेअर करा आणि असेच नवनवीन टिप्स व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.